वृश्चिक राशींसाठी पुढचे सात दिवस महत्त्वाचे, आयुष्याला लागणार वेगळं वळण. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीसाठी पुढचे सात दिवस हे केवळ बदलाचे नसून नवा अध्याय सुरू होण्याचे दिवस ठरू शकतात. या काळात ग्रहस्थिती अतिशय सक्रिय आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे बदल, वळण आणि निर्णायक घडामोडी घडणार आहेत. वृश्चिक राशीसाठी येणाऱ्या पुढच्या सात दिवसांचा काळ अत्यंत महत्त्वाचा आणि धोरणात्मक ठरणार आहे. ग्रहस्थितीमध्ये मोठे बदल होत आहेत, विशेषतः चंद्र आणि शुक्राचे संचार, तसेच राहू केतूची ऊर्जा यामुळे आयुष्याला नवे वळण लागू शकते. वृश्चिक राशीचा सात दिवसांचा भविष्यकाल. एक. ग्रहस्थिती आणि त्यांचा प्रभाव. मंगळ, स्वामी ग्रह आणि शुक्र युती तुमच्या राशीस अनुकूल ठरत आहे, पण काही विसंगती निर्माण करत आहे. चंद्र, राहू, केतू यांचे संक्रमण मानसिक व भावनिक आयुष्यात मोठा प्रभाव टाकणार आहे. गुरुच्या दृष्टिकोनामुळे काही मोठे निर्णय आणि शिक्षण प्रवासाचे योग तयार होत आहेत. सूर्य व शनीच्या क्रांतिकारी प्रभावामुळे आयुष्याचा दृष्टिकोन बदलण्याची शक्यता प्रबळ आहे. दोन. करिअर आणि व्यवसाय. व्यावसायिक आयुष्य. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. नवी जबाबदारी मिळणार, ट्रान्सफर किंवा प्रमोशनची शक्यता. स्पर्धात्मक क्षेत्रात असाल तर नवीन स्पर्धक किंवा विरोधकांशी सामना करावा लागेल. व्यावसायिकांसाठी जुने अडलेले व्यवहार सुरळीत मार्गी लागण्याचा काळ. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर विश्वासार्हतेची कसोटी लागेल. नवीन करार, नवीन प्रोजेक्ट यामध्ये विदेशी संपर्क व विस्ताराचे संकेत. आर्थिक व्यवहारात लक्ष द्या, कागदपत्रे नीट तपासून मगच पुढे जा. तीन. आर्थिक स्थिती. आर्थिक चढउताराचा काळ आहे, कुठे फायदा होईल तर कुठे अनावश्यक खर्चही होईल. अचानक धनलाभ किंवा नुकसानाची शक्यता आहे, त्यामुळे विचारपूर्वक आर्थिक निर्णय घ्या. मालमत्तेबाबत निर्णय घ्यायचा असेल तर कौटुंबिक सल्ला महत्त्वाचा. फ्युचर प्लॅनिंग, विशेषतः इन्शुरन्स, म्युच्युअल फंड, शेअर बाजार यामध्ये शहाणपणाने गुंतवणूक करा. चार. कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवन. घरात कोणतीतरी नवी घटना घडण्याची शक्यता, कोणाचा वाढदिवस, लग्न, संतान प्राप्ती किंवा साखरपुडा. वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्या, विशेषतः पित्याच्या आरोग्याची चिंता वाढेल. भाऊ किंवा बहिणीसोबत महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. वैवाहिक जीवनात थोडा तणाव येऊ शकतो, पण संवादाने मार्ग निघेल. जुन्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल आणि नवीन विश्वास निर्माण होईल. पाच. प्रेमसंबंध आणि विवाह. प्रेमात असणाऱ्यांसाठी हा काळ नवे वळण देणारा आहे. प्रेम व्यक्त करण्याची योग्य वेळ, पण भावनांमध्ये अतिरेक टाळा. काहींना प्रेमविवाहाचे प्रस्ताव येतील. विवाहित लोकांसाठी संवादातील स्पष्टता टिकवा, गैरसमज टाळा. सहा. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य. मंगळाचा प्रभाव असल्यामुळे रक्तदाब, ताप, त्वचारोग याकडे लक्ष द्या. मानसिकदृष्ट्या उत्साही असाल, पण क्रोधावर नियंत्रण ठेवा. व्यायाम, योगा, ध्यान याने मनाची स्थिरता वाढेल. पाण्याचं प्रमाण वाढवा आणि आहारात हलकी व पचण्यास सोपी आहारशैली ठेवा. सात. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षार्थी. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता अधिक, पण शेवटपर्यंत मेहनत घ्या.
नवीन कोर्स, ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करायला हा काळ अनुकूल. परदेशी शिक्षणासाठी अर्ज करायचा असेल तर चांगले परिणाम मिळतील. आठ. आध्यात्मिक आणि मानसिक प्रगती. काही वृश्चिक लोकांचा धार्मिक व आध्यात्मिक वळणाकडे प्रवास सुरू होईल. मंदिर, पवित्र स्थळांवर जाण्याची शक्यता. ध्यान, धारणा, मंत्रोच्चार हे या काळात मानसिक शांती देतील. काय मोठे वळण असणार आहे वृश्चिक राशीसाठी? एक. आयुष्यातील एक मोठा टप्पा पूर्ण होऊन नवा प्रवास सुरू होईल. दोन. स्वतःमध्ये नवी ऊर्जा आणि आत्मविश्वास अनुभवाल. तीन. आर्थिक आणि नातेसंबंधातील नवीन पर्व सुरू होईल. चार. नवे ठिकाण, नवी संधी आणि नवीन लोकांच्या संपर्कातून आयुष्य बदलेल. विशेष संधी, ज्यांना परदेशी प्रवास किंवा स्थायिक होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी या काळात प्रक्रिया सुरू होईल. शेअर बाजार किंवा प्रॉपर्टी डील्समध्ये नवे प्रस्ताव येतील, योग्य वेळ साधून निर्णय घ्या. हा काळ तुमच्या आयुष्यात एक वेगळं दालन उघडणार आहे. तयार आहात ना? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.